आवाज देते बाबाला. हे बघा रामा. हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर तुमचं एका नवीन आणि छान व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आहे ना दोन दिवस झाले मी गावावरून आलेली आहे आणि कामाला पण सुरुवात केलेली आहे. काल खूप सारी गर्दी होती इकडे साड्या घ्यायला, कारण का मी आहे ना जसा माल भरला ना साड्यांचा तशी सारखी बाहेर म्हणजे मुलीच्या खरेदीसाठी म्हणा किंवा पाहुणे आलेले होते, मुलीला सोडवायला गेले, त्याच्यानंतर डबल साड्या पण आणलेल्या होत्या, तरी पण माझे व्हिडिओ काय आलेले नाहीत. आणि आता व्हिडिओ एडिटिंगला घेतले आणि आपले कसे साड्यांचे ग्रुप आहेत ना मैत्रिणींनो, त्याच्यामुळे व्हिडिओ एडिटिंगला घेतला आणि आहे ना स्पेस नव्हता मोबाईलला, म्हणून मी मोबाईल जो आहे तो थोडासा क्लीन करावा म्हणून डिलीट करायला गेले तर जे ब्लॉगिंगचे व्हिडिओ होते सगळेचे सगळे डिलीट झालेले आहेत. म्हणजे मुलगी गेल्याचे व्हिडिओ होते. माऊला मी खूप मस्त असा फ्रॉक शिवला होता, तर तो फ्रॉक आहे ना मी तुम्हाला इकडे लावते कसा झालेला आहे तो फ्रॉक मला नक्की सांगायचा आहे. तर आत्ता ना म्हणजे कालपासून आहे ना दोन ब्लाऊज शिवले मी, तर तो जो ब्लाऊज आता मशीनवरती चालू आहे ना मी तो तुम्हाला दाखवते. तर हा बघा, हा आहे प्रिन्सेस कटचा ब्लाऊज, साईज आहे याची अडोतीस. तर ह्याचं साईड फिटिंग बाकी आहे, बाकीचं माप जे आहे ते मापाचा ब्लाऊज होता तो तिने नेलेला आहे, त्याच्यामुळे हा ब्लाऊज जो आहे तो मग फिटिंग करायचा राहिलेला आहे. आणि ह्याला आहे ना इकडे स्लीव्जला लटकन पण लावायचे होते, पण लटकन पण म्हटलं बघू आता तिला विचारूनच लावू, कारण काय ना कस्टमर मग पैसे देत नाहीत. लटकनची लेस जी आहे ती तुम्हाला तर माहितीच आहे किती महाग आहे, तर आपण त्याला लटकनची लेस लावणार आहोत, पण तिला विचारून मी लावेल, कारण का मग शिलाईमध्ये पकडून नाही होत आपल्याला त्या ॲडजस्ट. प्रिन्सेस कटचा अडोतीस साईजचा ब्लाऊज अडीचशे रुपये याची शिलाई आणि लाँग स्लीव्ज घेतलेली आहे. ही आहे डोला सिल्कची साडी. साडी पण मी कस्टमरला देऊन टाकलेली आहे, आपल्याचकडे घेतलेली आहे हिने ही साडी. तर बघा अशा पद्धतीने हा ब्लाऊज रेडी झालेला आहे. तर मी आता अंदाजे याला साईड फिटिंग करणार आहे आणि नंतर मग तिला फोन करेल मी. कालच खूप गर्दी होती, कालच ते येऊन गेलेले आहे, मग आज पण गे आल्या ना तर मग परत उचक पाचक आणि मग माझाही वेळ जाईल, गर्दी खूप आहे आता परत. तर ही जी पैठणी साडी दिसते ना तुम्हाला, ह्याचा आपल्याला शिवायचा आहे लाँग फ्रॉक म्हणजेच वन पीस गाऊन. तर आपण आहे ना अगोदर ग्रीन कलरचा एक फ्रॉक शिवलेला होता बघा, तर त्या फ्रॉकवरती तो त्यांना इतका आवडलेला आहे की त्याच्यावरतीच परत त्यांच्याच घरातला हा फ्रॉक आहे. तर बघा काम जर का आपण व्यवस्थित केलं ना तर बरोबर कस्टमर जे आहेत ते, आता मी अजूनही बोर्ड लावलेला नाही आहे तरीसुद्धा कस्टमर जे आहेत ते येत आहेत. तर हे बघा आता हा ब्लाऊज मी ना कंप्लीट करून घेते साईड फिटिंग आणि मग तुम्हाला दाखवते साईड फिटिंग झाल्यानंतर. बाहेर खूप जोराचा पाऊस चालू आहे आणि आणि मी तर कस्टमरला संध्याकाळचा टायमिंग दिलेला आहे. आता कसं होईल माझं मलाच कळत नाही होतं की नाही हा ब्लाऊज. ह्या पाऊचमध्ये तुम्हाला ज्या लेस दिसतात आहे ना ह्या खूप कॉस्टली आणि खूप फिनिशिंगमध्ये आणलेल्या मी आहेत, पण मी त्या तुम्हाला दाखवल्यात की नाही मला माहिती नाही आहे. तुम्हाला जर का बघायच्या असतील ना ह्या लेस तर मला कमेंट करायचं आहे. तर खूप सुंदर अशा लेस आहेत आणि याने ना कस्टमर वाढतं मैत्रिणींनो, कस्टमरचा विचार करूनच आपण ब्लाऊज जे आहे ते स्टिच करत असतो. तर बघा ही काच पाईपवाली जी आहे ना ती ठरलेली आहे लावायची ह्या ब्लाऊजला.
तर असे जर का बंडल्स आणले ना मग आपल्याला कमी पडली किंवा जास्त झाली तर आपण आपलेच ॲडजस्ट करून ती काढू शकतो त्यातून. पण जर का आपण विकत आणली आणि बाहीला कमी पडली ना मग ती काही आपरी लेस व्यवस्थित वाटत नाही. त्याच्यासाठी बंडल्स पण तुम्ही घेऊ शकता, ऑनलाईन पण मिळतात आणि चांगल्या दुकान जे आहे ना सिटीमधले त्याच्यामध्ये खूप साऱ्या व्हरायटीच्या लेस मिळतात. तर मी मागे जेव्हा गेलेली ना तेव्हा तुम्हाला दुकानाचासुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे, कोणी बघितला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघा तो. तर बघा इथे ना मी ही लेस लावायला बघत होते आणि मी दाब काही चेंज केलेला नाही आहे, म्हटलं त्याच्यातच ॲडजस्ट होईल म्हणून मी इकडे ट्राय करत होते बघा. तर लेस लावायला घेतली आणि आता मशीनवरती मी इथे ही ट्राय करते बघा. तर याला आहे ना खालच्या साईडला फक्त लेस नाही तर ह्या लेसच्या खाली त्याला मण्यांनीसुद्धा म्हणजे मण्यांचंसुद्धा वर्क आहे आणि त्याच्यानंतर काच पाईप आहे. तर बघा इथे स्टार्ट केलं आणि वरती बघते तर काय पावसामुळे लाईट गेलेली होती. तसं इन्व्हर्टर आहे आपल्याकडे, पण इन्व्हर्टर म्हणजे वरती जर का मोटर आपण जर चालवली ना तर इन्व्हर्टरची बॅटरी लगेच उतरते आणि रात्रीचा मग प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळे मग मी उठले, बंद केलं हे काम. रमा, ए रमा, गाणं बोलून दाखव आत्याला. हा कसं बोलायचं? हा कसं कसं बघू. हे बघा आता अर्धा ब्लाऊज झाला आणि ना कस्टमरला मी फोन लावला होता तर कुठली लेस लावायची आहे ते पण विचारून घेतलेलं आहे. तर ही लेसचं बंडल आहे आणि आमच्या मॅडम बघा, रमा मॅडम बसलेल्या आहे तिथं. पाऊस पण आला त्यातल्या त्यात. बाहेर खूप जोराचा पाऊस आणि चहा म्हटलं ना तर अगदी मस्त वाटतं ना गरमागरम चहा. तर चला सगळेजण आपण चहा घेऊया एकत्र. आणि इथे बघा पाऊस अगदी मुसळधार चालू आहे. हवामान खात्याचा अंदाज आहे की आता खूप सारा पाऊस होणार आहे आपल्याकडे. तर बघा मी आता चहा घेते आणि हा ब्लाऊज वगैरे तसंच मी बाजूला केलेला आहे. तर पुढे काय झालं मी तुम्हाला सांगणार आहे, कारण काय ना व्हिडिओ जो आहे तो अपूर्ण राहिलेला आहे, काहीतरी खूप मोठं कारण झालेलं आहे आणि मला काम डायरेक्टली बंद करावं लागलेलं आहे मैत्रिणींनो. तर बघा पाऊस अगदी मुसळधार चाललेला आहे. तर बऱ्याच दिवसाच्या गॅपनंतर म्हणजे थोडासा चालायचा श्रावण पहाळ्या, पण आत्ता जास्त जोराचा पाऊस चालू आहे. आज आणि काल थोडासा होता पण आज जास्त जोरात पाऊस झालेला आहे. तर माझ्या शॉपच्या समोरचं हे दृश्य आहे, म्हणजे असं दिसतं शॉपमधून बघितल्यानंतर.
ना इकडे लाईट गेलेली आहे. मग आता लाईट गेली तर ब्लाऊजचं काम जे मी आहे ते बंद केलेलं आहे. आणि ते कसं इन्व्हर्टरवरती जर का ब्लाऊज घ्यायचं म्हटलं ना तर मग बॅटरी उतरून जाते आणि रात्रीचे कधी कधी मग लाईट सगळीच ऑफ होऊन जाते. त्याच्यामुळे मग आता अस्तर घेतलेले सगळे. तर खूप जणींचा आत्ता म्हणजे आपण कसं एखादीचा फोन आला ते अचानक जागं होतं कस्टमरचा. एवढ्या पावसाची आली का?
तर वर्षा आलेली आहे कामवाली आमची, तिला विचारत होते मी. तर चला, अचानक आपण कस्टमरचा फोन आला आणि अचानक मला वाटलं का अरे तिचे ब्लाऊज आहे ना दोन तीन महिन्यापासून पडलेले आहेत पेंडिंगला, पण एक ब्लाऊज तिने साडी आपल्याकडे घेतली, त्याच्यामुळे तो ब्लाऊज जो आहे तो रक्षाबंधनला सुद्धा माझं देणं झालेलं नाही. तर आता पुढचा जो सण येईल त्याला ती बोलली की मला द्या म्हणून, म्हणून मग तो ब्लाऊज आज अर्जंट घेतलेला आहे. तिच्या बहिणीचेही बाहेरगाववरून दोन ब्लाऊज आलेले आहेत, तर ते मी ते पण कट करणार आहे आणि तिचा ब्लाऊज जो आहे तो तो पण कट करणार आहे. तर त्या ब्लाऊजची डिझाईनचा ब्लाऊज आहे, तर डिझाईन जी आहे ती मी चॅनलवरती अपलोड करणार आहे. आणि हे ब्लाऊजचे अस्तर बाज बाजूला करते आणि लगेच सुरुवात करते कटिंगला.
तर हा ब्लाऊज जो आहे तो मी कटिंगसाठी घेतलेला आहे आणि याची डिझाईन जी आहे ती मी चॅनलवरती अपलोड करणार आहे. तर हा जो मापाला दिलेला आहे हाही ब्लाऊज आपल्याचकडे स्टिच केलेला आहे. तर साडी जी आहे ना ती पण घेतली होती माझ्याकडे त्यांनी, तर ती आता इंस्टाग्राम व्हायरल साडी आहे ना ती साडी आहे जी आत्ता मी ब्लाऊज कट करते तो. आणि बॅक नेकला पण डिझाईन आहे याच्या आणि बाहीसुद्धा डिझाईनची आहे, जी बाही पण व्हायरल झालेली आहे आणि साडीसुद्धा व्हायरल झालेली आहे. खूप मस्त असा कलर होता, अगदी फ्रेश पिंक कलर होता आणि खूप शाईन होती ह्या कपड्याला. तर ह्या साड्या आहे ना खूप चालल्या माझ्याकडे पण, भरपूर साऱ्या साड्या ज्या सेल झालेल्या आहेत मैत्रिणींनो. तर खूप फास्टमध्ये मी याची कटिंग करून घेतलेली आहे. डिझाईन तर मी चॅनलवरती अपलोड करणारच आहे आणि याला जी लेस आहे ना तिचाही आपण कुठेतरी यूज करणार आहोत, जी अगदी बारीक काम केलेली लेस असते आणि ती आपल्याला कपड्यावरती कुठेही स्टिच करता येत नाही, त्याचा कसा यूज केला ते पण बघायचं आहे व्हिडिओमध्ये.
तर ब्लाऊजची कटिंग इथं झालेली आहे आणि ही जी लेस आहे ना ही काढून घेतलेली. चला तर आता ब्लाऊज स्टिचिंग करून घेऊ.
इकडे परत आलेली आहे हॉलमध्ये आणि हिरा माझे आहे ना तिच्या अंकलचं आणि चाचीचं चालू आहे प्री वेडिंगचं सॉन्ग आणि ती त्याच्यावरती नाचते.
तर मैत्रिणींनो ब्लाऊज वगैरे कट केला मी, सगळं झालं होतं, पण आहे ना झालं असं की इथं शटरमधून आहे ना सगळं पाणी आत येत होतं, म्हणून मी काय केलं, ही मशीन जी आहे तिकडे भिंतीला होती ना, तर इकडे ही मोटर आहे ना मशीनचा हा जो पॅडल आहे तर हा खाली होता, म्हटलं पाणी त्याला लागलं तर शॉर्ट सर्किट वगैरे होईल किंवा त्याच्यात पाणी जाईल, म्हणून मी ही मशीन आहे ना अशी पाठीमागे ओढायला गेले. हा टेबलचा कोपरा आहे ना हा, तर हा इथं ही रॅक आहे ना, तर हा टेबलचा हा कोपरा आणि त्या रॅकचा जो दणका बसला ना माझ्या हाताला, तर तुम्ही बघू शकता इथे, हे बघा इथे ना पूर्ण असा हात जो आहे तो माझा दाबला गेला आणि ह्या इथं खूप जोराचं मला खूप लागलं, तर खूप म्हणजे खूप इतकं त्याला बर्फाने शेकवलं. आता त्याला मी बाम लावलेली, पण मी आहे ना लेफ्टी आहे, म्हणजे माझा डाव्या हाताचं काम असतं, कटिंग मी डाव्याच हाताने करते आणि मशीनचा हा जो दाब आहे हा खालीवर करायचा हा पण मी डाव डाव्याच हाताने करत असते. आणि कैची पण ही आहे ना खूप जड आहे, तर मला ही उचलायला नेमकं माझं हे बोटच आणि ह्या पूर्ण शिरा ज्या आहेत त्या सुजलेल्या. आता मी खूप वेळ रडत होते. जेवण पण असं तसंच केलं मी आणि म्हटलं चला आता अर्धाच व्हिडिओ झालेला आहे. आणि तुम्हाला दुपारी मी सांगितलं की जे आपले ब्लॉगिंगचे व्हिडिओ होते ते सगळेचे सगळे डिलीट झालेले आहेत. त्याच्यामुळे म्हटलं आता चला आजचा व्हिडिओ जो आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचवावा म्हणून मग मी व्हिडिओ बनवतच होते. तर त्याच्यात हे असं झालं, हाताला एवढं जबर लागलेलं आहे. तर तो आता उद्या जर बरा झाला तर होईल. पेनकिलरची गोळी पण नाही आहे माझ्याकडे आणि मला थोडंसं कणकण पण आली, त्याच्यामुळे खूप म्हणजे वेदना आणि त्याला शेकवलं तरी पण इकडच्या साईडने पण सूज आली आणि ह्या इथं जास्त जोरात एवढ्या जागेत फटका बसलेला आहे. म्हणून मग आज मी काम काय म्हणजे केलेलं नाही, नाहीतर मी अकरा वाजेपर्यंत तो जो आपण पिंक कलरचा ब्लाऊज कट केला ना तर तो मी बनवणारच होते. तर ती कटिंग मी तशीच ठेवली. हे बघा, तर माझ्या हा बोटाची म्हणजे हालचालच होत नाही, म्हणून मग मी कटिंग तशीच ठेवते. उद्या सकाळी मी हा ब्लाऊज जो आहे तो स्टिच करीन, मी तिला सांगितलेलं आहे तसं. आणि जो आपला पर्पल कलरचा ब्लाऊज आहे तो झालेला आहे, तर ते पण मी उद्या देईन. पण हुक पण मला ह्या हाताने लावता आले पाहिजे आणि कारागिराला जर द्यावा ना हुक वगैरे लावायला. तर चला आता उद्या सकाळीचा ब्लाऊज कंप्लीट होईल. आता रात्रीतून कधी झोप लागते काय माहिती ह्या हातामुळे. तर भेटणार आहोत उद्याच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट, काळजी घ्या, बाय.